पुणे महानगर परिवहन महामंडळातील रोजंदारी कर्मचारी कायम करण्यात आले आहेत. हा लढा आहे शेकडो कर्मचाऱ्यांच्या संघर्षाचा. शिवसेना पुणे शहर प्रमुख Pramod (Nana) Bhangire यांच्या नेतृत्वात PMPMLच्या कर्मचाऱ्यांच्या न्यायासाठी ऐतिहासिक आंदोलन उभं करण्यात आलं होतं. 240 दिवसांचा कालावधी संपूनही कर्मचाऱ्यांना कायम करण्यात आलं नव्हतं आणि यामुळं अनेक कुटुंब आर्थिक संकटात सापडली होती. PMPMLच्या सर्व कर्मचाऱ्यांनी Pramod Nanaंची जनता दरबारात भेट घेत सर्व कर्मचाऱ्यांना कायम करीत सातवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी केली आणि उभं राहिलं PMPML प्रशासनाविरोधात शिवसेनेचं भव्य आंदोलन. शेकडो कर्मचाऱ्यांच्या साक्षीने PMPML प्रवेशद्वाराच्या समोरच भव्य आंदोलन पुकारण्यात आलं. शेकडो कर्मचारी आंदोलनात सहभागी झाले. प्रशासन निर्णय घेत नाही बघितल्यावर तर थेट Pramod Nana स्वतः PMPMLच्या मुख्य दालनाबाहेर खाली बसले आणि ठिय्या दिला, तरीही संघर्ष सुरूच होता. आणि त्यानंतर पुणे शहरातील सर्वच कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने एकत्र येत रात्रीच्या 3 वाजता पुणे शहरातील PMPMLचे सर्व डेपो बंद ठेवत तीव्र स्वरूपाचं आंदोलन पुकारलं. या संघर्षात सातत्यानं बैठका घेण्यात आल्या. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी संवाद साधून तात्काळ निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली. सत्तेत असूनही शिवसेनेनं लढा सुरूच ठेवला होता आणि अखेर हा लढा यशस्वी झाला. आज 1672 रोजंदारी कर्मचारी PMPMLच्या नियमित सेवेत सामावले गेले आहेत. कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे आणि या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतो आहे. या यशाचं श्रेय जातं कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणाऱ्या Pramod (Nana) Bhangireंना आणि PMPMLच्या असंख्य कर्मचाऱ्यांना. प्रत्येक PMPML कर्मचाऱ्याच्या जीवनात स्थैर्य देणाऱ्या या ऐतिहासिक निर्णयासाठी लढणाऱ्या Pramod (Nana) Bhangire व PMPMLच्या असंख्य कर्मचाऱ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.